सोलापूरच्या गड्डा यात्रेत हरवलेल्या अथवा सापडलेल्या बालकांना पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी चाईल्ड लाईनची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे.
सोलापूर इथं प्रतिवर्षाप्रमाणे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली असून ही यात्रा अर्थात गड्डा यात्रा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात होम मैदानावर भाविकांची गर्दी होत आहे. दरम्यान यात्रेत हरवलेल्या बालकांचा शोध घेऊन अथवा सापडलेली बालकं पोलिसांच्या मदतीनं त्यांच्या पालकांपर्यंत सुखरूप पोहोचवण्यासाठी जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय आणि जिल्हा बाल संरक्षण कक्ष अंतर्गत चाईल्ड लाईन 1098ची यंत्रणा कार्यान्वित करण्यात आल्याची माहिती जिल्हा बाल संरक्षण अधिकारी रेश्मा गायकवाड यांनी यावेळी दिली. दरम्यान रस्त्यावरील बालकं, बालकामगार शोषित बालकं, देहविक्रीस बळी पडलेली बालकं, व्यसनाधीन बालकं, संघर्षग्रस्त बालकं, मतिमंद बालकं, HIV ग्रस्त बालकं, आपत्तीग्रस्त बालकं, कौटुंबिक कलहास बळी पडलेली बालकं, वैद्यकीय मदतीसाठी निवाऱ्याच्या शोधात असलेले तसंच हरवलेले बालकं परत मिळवण्यासाठी शोषणापासून संरक्षण, भावनिक मदत आणि मार्गदर्शन माहिती तसंच संदर्भ सेवेकरता कार्यान्वित असलेली ही यंत्रणा चांगल्या पद्धतीनं काम करण्यावर भर देत असून जर अशा पद्धतीची कोणती बालकं आढळल्यास तात्काळ होम मैदान पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन देखील रेश्मा गायकवाड यांनी केलं आहे.